खान्देशी पद्धतीची झणझणीत चमचमीत मोकळी मोकळी मसाला खिचडी या पद्धतीने बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खान्देशी पद्धतीची झणझणीत चमचमीत मसाला खिचडी. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये अर्धा कप तूर डाळ, तूरडाळऐवजी तुम्ही अर्धा कप मूगडाळही घेऊ शकता. मूगडाळ घेतली तर ही प्रोसेस करण्याची तुम्हाला गरज नाही. तूरडाळ शिजायला वेळ लागतो म्हणून ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. दोन ते तीन वेळा पाणी बदलून डाळ स्वच्छ धुवायची. डाळीला चिकटलेली धूळ, माती आणि केमिकल पावडर निघून जातील. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर एक कप गरम पाणी ओतून, याऐवजी तुम्ही पातेल्यात डाळ आणि एक कप पाणी ओतून स्लो टू मीडियम फ्लेमवर दहा मिनिटांपर्यंत डाळ शिजवून घेतली तरी चालेल. इथे मी डाळीत एक कप गरम पाणी ओतून झाकण लावून दहा मिनिटांपर्यंत डाळ भिजू देणार. डाळ भिजते तोवर एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी तुमच्या आवडीचा कोणताही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. दोन ते तीन वेळा पाणी बदलून तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. जर तुम्ही मूगडाळ वापरणार असाल तर तांदळातच मूगडाळ मिक्स करून तांदळासोबत मूगडाळ स्वच्छ धुवून घ्यायची. तर मी तांदूळ स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून घेतलं. खिचडी बनवताना शक्यतो जाड बुडाच्या पातेल्याचा वापर करायचा. असं केल्याने खिचडी तळाला लागत नाही आणि मोकळी मोकळी होते. तर इथे मी जाड बुडाचं पातेलं घेतलंय. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून पातेल्यात दोन चमचे तेल आणि एक चमचा तूप घातलंय. तुम्ही तीन चमचे तेल किंवा तीन चमचे तूप घातलं तरी चालेल. खिचडीत तूप घातल्याने खिचडीची चव वाढते. तेल तूप काही सेकंद गरम झाल्यानंतर अर्धा टीस्पून मोहरी, मोहरी तेलावर काही सेकंद तडतडल्यानंतर त्यात अर्धा टीस्पून जिरं, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन ते तीन तिखट हिरव्या मिरच्या ठेचून तयार केलेला ठेचा घालायचा. लसूण आल्याचा कच्चापणा जाईस्तोवर मीडियम फ्लेमवर काही सेकंद फोडणी परतून घ्यायची. फोडणी छान परतून घेतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून तो घालायचा. कांदा लांब चिरून घातला तरी चालेल. मीडियम फ्लेमवर एक मिनिटापर्यंत फोडणीसोबत कांदा परतून घ्यायचा. कांदा तेलावर छान परतून झालाय. दोन चिमूट हिंग, अर्धा टीस्पून हळद घालून कांद्यासोबत हळद आणि हिंग काही सेकंदापर्यंत परतून घेऊया. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून दोन चमचे शेंगदाणे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालून स्लो फ्लेमवर काही सेकंद सर्व मसाले परतून घेऊया. मसाले छान परतून झाले. त्यात आता एक मीडियम साईज टॅमॅटो बारीक चिरलेला तो घालायचा. स्लो टू मीडियम फ्लेमवर मसाल्यासोबत टॅमॅटो मिक्स करून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ, एक मीडियम साईज बटाट्याच्या फोडी घालून मसाल्यासोबत बटाट्याच्या फोडी एकजीव करून अर्ध्या ते एक मिनिटापर्यंत स्लो टू मिडियम फ्लेमवर मसाला छान खमंग परतून घ्यायचा. मसाला खमंग परतून झालाय, मसाल्याला तेल सुटलंय. त्यात दहा मिनिटं गरम पाण्यात भिजवलेली तूरडाळ घालायची. तूरडाळ मसाल्यासोबत मिक्स करून मीडियम फ्लेमवर मसाल्यासोबत डाळ एक ते दीड मिनिटापर्यंत परतून घेतल्यानंतर खिचडी मोकळी मोकळी आणि लवकर शिजण्यासाठी दीड वाटी डाळ तांदूळसाठी तीन वाटी गरम पाणी घालायचं. सर्व मसाले पाण्यासोबत व्यवस्थित मिक्स करून मीडियम टू हाय फ्लेमवर पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला चांगला उकळ फुटलाय, त्यात आता धुतलेले तांदूळ घालून घेऊया. तांदूळ डाळ आणि मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम टू हाय फ्लेमवर दहा मिनिटापर्यंत डाळीतलं पाणी आटू द्यायचं. मध्ये मध्ये एक ते दोन वेळा खिचडी खालीवर करायची. दहा मिनिटांनंतर खिचडीतलं पाणी आटल्यावर झाकण लावून स्लो फ्लेमवर खिचडी पूर्णपणे शिजवून घ्यायची. एक ते दोन वेळा झाकण उघडून मी खिचडी खालीवर करून घेतली. स्लो फ्लेमवर खिचडी शिजायला दहा ते बारा मिनिटं लागले. खिचडी छान मोकळी मोकळी झाली आहे. गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता दहा ते बारा मिनिटात खिचडी छान शिजली आहे. झणझणीत चमचमीत मोकळी मोकळी khandeshi पद्धतीची मसाला खिचडी या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणाऱ्या मसाला खिचडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.